वर्ल्ड हेरिटेज कास पठारला लागले बदनामीचे ग्रहण, थांबता थांबेना. एकीव धबधब्याजवळील एका हॉटेलमध्ये रविवारीची रात्र नंगानाच करण्यात गेली. दारूसह अंमली पदार्थाचं सेवन करत बारबाला नाचवल्याची साताऱ्यात जोरदार चर्चा नव्हे तर व्हिडिओ व्हायरल झाल्यानं खळबळ माजली आहे. पार्टीसाठी आलेल्या कुविख्यात गुंडांनी धुडगूस घालत गाड्या फोडल्या, डोकी फोडली आणि हत्यारांनी वार केला. मात्र एवढं सगळं झालं तरी पोलीस घटनास्थळी पोहोचले नाहीत. यामुळे या ठिकाणी झालेली रेव पार्टी पोलिसांच्या आशीर्वादानंच झाल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. निसर्गसंपन्न यवतेश्वर घाट ते कास पठार हा परिसर जणू रेड लाईट एरिया झालाय की काय अशी शंका येते. रविवारी रात्री एका हॉटेलमध्ये साताऱ्यातील एका कुविख्यात आणि मोक्का भोगलेल्या गुंडानं आपल्या साथीदारांना ही रेव पार्टी अदा केली. या पार्टीसाठी दारूसह अंमली पदार्थाचा वापर केल्याचं समजतंय. गुंडांचा 20 सहकारी आणि 10 बारबाला असा लवाजम्यानं पहाटेपर्यंत धिंगाणा घातला. हॉटेलमध्ये मध्यरात्री लागलेला डीजे काही किलोमीटर अंतरापर्यंत कानठळ्या वाजवत राहतो आणि हा प्रकार या हॉटेलमध्ये पहिलाच नाही असं परिसरातील ग्रामस्थ छाती ठोकपणे सांगतात. असल्या गुंड प्रवृत्तीच्या हॉटेलवाल्यांमुळे कास परिसर बदनाम होतोय. यामुळे मेढा पोलिसांनी अशा प्रवृत्तीच्या हॉटेल मालकांवर कारवाई करून संबंधितांवर गुन्हा नोंद करण्याची मागणी परिसरातील नागरिक करतायत. या प्रकरणी जिल्हा पोलीस प्रमुख नेमकं काय म्हणाले पाहूयात.
प्राथमिक माहिती अशी प्राप्त होती आहे की 8 तारखेला मेढा पोलीस अंतर्गत पोलीस स्टेशन अंतर्गत एका हॉटेलमध्ये काही लोकांमध्ये भांडणं झालेली होती. त्या ठिकाणी बरेच साक्षीदार आहे असं समजतंय. ह्या सगळ्या बातमी प्राप्त झाल्यानंतर संबंधित जे अधिकारी आहे त्यांना सूचना देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर उपविभागीय पोलीस अधिकारी सातारा यांच्याकडनं ह्या संपूर्ण प्रकरणाचा एक अहवाल मागण्यात आलेला आहे. याच्यामध्ये संबंधित आरोपींवर कारवाई करण्याची सूचना दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. संबंधित जे आरोपी आहेत त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर देखील कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याचबरोबर ह्या कारवाईमध्ये आणि संपूर्ण प्रकरणमध्ये जी घडामोडी आहे त्याचा एक सविस्तर अहवाल उपविभागीय पोलीस अधिकारी वाई हे माझ्याकडे सादर करणार आहे आणि ते सादर केल्यानंतर याच्यामध्ये पुढील कारवाई करण्यात येईल.
साहेब, याच्यामध्ये काही महिला बारबाला नाचवल्या गेल्या हा एक प्रकार समोर आला आणि याच्यामध्ये पोलीस बंदोबस्त असल्याची चर्चा होती, हे नेमकं काय त्यात तथ्य आहे?
प्रथमदर्शनी असं काय दिसून येत नाही की याच्यामध्ये काय पोलीस बंदोबस्त किंवा पोलीसचा कुणीही याच्यामध्ये होता, परंतु जे फोटोज या ठिकाणी देण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये काही असे महिला दिसत आहे. त्या बाबतीत देखील उपविभागीय पोलीस अधिकारी वाई हे चौकशी करत आहे. त्याचबरोबर प्रभारी मेढा जे आहे त्यांच्या तपासमध्ये देखील या गोष्टींचा ते सखोल तपास करणार आहे आणि संबंधितांवर नक्कीच कारवाई करण्यात येईल.
यामध्ये काही रेकॉर्डवरचे गुन्हेगार वगैरे त्यामध्ये होते का आणि आता काही ताब्यात काही कोणाला घेतले काय?
याच्यामध्ये सर्व जे लोक असतील, कोणीही तो असो, त्याच्यावर रेकॉर्ड असेल किंवा नसेल, त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. एवढंच मी या वेळीस तुम्हाला सांगू शकतो. धन्यवाद.